नमस्कार, मी उमेश घोंगडे, बखर लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या बखरनामामध्ये आपण पुण्यातल्या गेल्या आठवड्याभरात जे काही गाजत आहे जमिनीचा विषय, त्याच विषयाच्या संदर्भानं बोलणार आहोत. विषय थेट जमिनीचा नसला तरी ही जमीन राजकारण्याच्या मुलाच्या घशात घालण्यासाठी मदत करणारा सरकारी जो अधिकारी आहे, जे तत्कालीन तहसीलदार होते सूर्यकांत येवले, यांच्या संदर्भात आपण बोलणार आहोत. येवलेंचे पराक्रम गेल्या काही दिवसापासून आपण ऐकतो आहे. आज त्यापेक्षा गंभीर गोष्टी मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. अर्थात या संदर्भातली सर्वात आधीची जी वाच्यता आहे ती माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी आज सकाळी या संदर्भातलं ट्विट केलं होतं. अत्यंत गंभीर अशा गोष्टी विजय कुंभारांनी खरं तर महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणलेल्या आहेत. महत्त्वाची गोष्ट काय आहे तर 14 वर्षामध्ये 7 वेळा भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप असलेले हे तहसीलदार सूर्यकांत येवले यांची जी निवड झाली, म्हणजे हा एक 14 वर्षात 7 वेळा गंभीर भ्रष्टाचाराचा आरोप हा एक महत्त्वाचा मुद्दा. त्याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की 2001ला नायब तहसीलदार गट ब म्हणून यांची निवड झाली आणि ती निवड होताना हे अपंग कर्णबधीर असं प्रमाणपत्र त्यांनी देऊन त्या कोट्यातून त्यांची नायब तहसीलदार म्हणून निवड झाली, अशी कागदपत्र आज कुंभारांनीच समोर आणलेली आहे. मग खरं तर प्रत्यक्ष जे त्यांना जवळून ओळखणारे अनेक लोक आहेत ते म्हणतात की ते कर्णबधीर वगैरे असं बोलताना तरी त्यांच्याशी जेव्हा संवाद होतो तेव्हा तरी ते कर्णबधीर आहेत असं काही जाणवत नाही, कधी जाणवलं नाही असे सांगणारे काही लोक मला भेटले. म्हणजे काय तर मग पुन्हा ते पूजा खेडकर यांच्यासारखं हे प्रकरण आहे का अशी शंका याला जागा आहे, वाव आहे. 2001ला त्यांची MPSCतून निवड झाली आहे, मग तेव्हा त्यांनी दिलेलं प्रमाणपत्र हे पुन्हा बोगस होतं का याची चौकशी आता प्रशासन करणार का, हा या निमित्तानं एक निर्माण झालेला प्रश्न आहे. पूजा खेडकर प्रकरणात सेमी याच पद्धतीनं झालं होतं. अर्थात त्याची जी केस आहे ती आता कोर्टात सुरू आहे. खेडकरांनी त्याच्यावरती अपील केलेलं आहे, UPSCनी त्यांना बडतर्फ केलेलं आहे. हे सगळं असलं तरीसुद्धा तोच प्रकार, त्याच पद्धतीची मोडस ऑपरेंडी सूर्यकांत येवलेंनी त्यावेळी त्यांची निवड झाली 2001ला तेव्हा वापरलेली आहे का, ही एक संशयाला जागा निर्माण करणारी गोष्ट या निमित्तानं पुढे आलेली आहे. राज्य सरकार याच्यावरती कदाचित आपण म्हणतो तसं की मी जसं म्हणतो आहे तसं कदाचित नसेल ते खरोखरच अपंग कर्णबधीर असतीलही, पण आत्ता एकूण जे सिच्युएशन आहे, त्यांची एकूण तहसीलदार म्हणून जी वाटचाल आहे, एकूण त्यांची 14 वर्षात त्यांच्यावरती ज्या प्रकारचे भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झालेत, हे सगळं लक्षात घेता त्यांच्या मूळ प्रमाणपत्राची चौकशीसुद्धा करणं खरं तर आता अपेक्षित आहे, कारण त्यांना सेवेतनं निलंबित करण्यात आलं या सगळ्या जमीन प्रकरणामध्ये.
दुसऱ्यांदा हे निलंबित होण्याचं त्यांचं काय पहिलीच वेळ नाही, दुसऱ्यांदा ते निलंबित झालेत. यापूर्वी इंदापूरमध्ये ते निलंबित झाले होते. इंदापूरमध्ये 58 सरकारी जमिनींचं अनियमित वाटप केलं, वाळू माफियांशी संगनमत केलं, अशा अनेक आरोपांवरनं त्यांना त्यावेळच्या विभागीय आयुक्तांनी जिल्हाधिकाऱ्यांनी निलंबित केलं होतं. मग अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला पुन्हा pune जिल्ह्यातच म्हणजे इन्स्टिट्यूट करताना किंवा रिस्टोअर करताना पुन्हा pune जिल्ह्यामध्येच तेही अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी त्यांची नेमणूक करण्यात आली. मला असं वाटतं की केवळ सूर्यकांत येवले हे तहसीलदार होते आणि त्यांना चांगल्या ठिकाणी पोस्टिंग देण्यात आलं आणि मग त्यांनी जे काही उद्योग त्यांच्या सवयीप्रमाणे जे केले ते केले. पण मुद्दा असा आहे की हा सूर्यकांत येवलेंपुरता प्रश्न आहे का? म्हणजे सूर्यकांत येवले या सगळ्यामध्ये दोषी आहेत, ते सरकारी जमीन राजकर्त्यांच्या किंवा खाजगी लोकांच्या घशात घालतायत, हे ते हॅबिच्युअल आहेत असंही त्यांना सरकारी अधिकाऱ्यांनीच म्हणून म्हणजे त्यांना जी काही निलंबनाची ऑर्डर आहे त्यात म्हटलेलं आहे, पोलिसांकडे जी काही तक्रार होती त्यात म्हटलेलं आहे. म्हणजे हा जो काही हॅबिच्युअल माणूस आहे तर याची मुळात पाठराखण कोण करतं? हा माणूस वाईट आहे, नियमबाह्य वागतो, हे तर आता जग जाहीर आहे. मात्र अशा व्यक्तीची पाठराखण करणारे राजकारणी कोण आहेत? मग अशा पद्धतीची कामं करण्यासाठी त्यांना पुन्हा इथं पुण्यात आणलं होतं का, असं म्हणायला सुद्धा जागा आहे. मुळामध्ये या व्यक्तीच्या ज्या ज्या ठिकाणी यांनी काम केलं त्या प्रत्येक ठिकाणी प्रचंड तक्रारी आहेत. अगदी तुम्हाला त्याची यादीच वाचून दाखवायची झाली तर ती यादी फार मोठी आहे. मी म्हटलं तसं 14 वर्षामध्ये 7 गंभीर स्वरूपाचे आरोप यांच्यावरती आहेत. पहिल्यांदा हे जे महाशय निलंबित झाले ते उमरेडला असताना 10,000ची लाच घेताना ते निलंबित झाले. ते दोषारोपपत्र त्यांच्यावर दाखल करण्यात आलं. त्याचं पुढं काय झालं कोणाला पत्ता नाही आहे. त्यानंतर गडचिरोलीला हजर न राहिल्यामुळे त्यांचं निलंबन करण्यात आलं. मला असं वाटतं मग ही दुसरी वेळ असावी निलंबनाची, आणि पण तरीसुद्धा सेटिंग लावून ते पुन्हा रुजू झाले. चंद्रपूरला सिरोंचामध्ये कोतवाल भरती प्रकरणामध्ये यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. आणि एकूणच काय तर आरोपाची एक मोठी यादी आहे. इतकी मोठी यादी वाचून दाखवण्यात सुद्धा आपला खूप वेळ जाईल अशी एकूण या महाशयांची परिस्थिती आहे. मुंढवा जमीन प्रकरणामध्ये किंवा बोपडीच्या प्रकरणामध्ये सुद्धा खरे सूत्रधार म्हणजे खरं तर सूत्रधार वेगळेच होते, पण यांचा सरकारी अधिकारी म्हणून ज्याला आपण वापर करण्यात आला, प्यादा म्हणून वापर करण्यात आला, हेच खरे खरे कल्प्रिट आहेत या सगळ्या ह्याचे.
करणारे बाहेरून कोणी जरी करत असले तरी सरकारी अधिकारी म्हणून जी काय सरकारच्या जमिनी लोकांच्या, खाजगी लोकांच्या, राजकारण्यांच्या घशात घालण्याचा उद्योग केला, याला हाच अधिकारी जबाबदार आहे. मला असं वाटतं की केवळ यांना निलंबित करून किंवा त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून हा प्रश्न मिटण्यासारखा नाही आहे. तर अशा वृत्तीचे, अशा मनोवृत्तीचे सरकारी अधिकारी जर महत्त्वाच्या ठिकाणी बसवले तर काय होतं त्याचा हे याचं एक उत्तम उदाहरण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की जर यांचा एकूण इतिहास पाहिला तर मी अगदी सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे खरोखरच त्यांचं जे कर्णबधीर प्रमाणपत्र आहे त्या प्रमाणपत्राची सुद्धा चौकशी करायला हवी. ते खरंच नेमकं कसं देण्यात आलं आणि खरोखरच ते कर्णबधीर आहेत का याची कदाचित ते असूही शकतील, मात्र शंकेला जागा आहे म्हणून ते राज्य सरकारनं त्याची दखल घेऊन ती चौकशी करायला हवी. आणि सगळ्यात महत्त्वाचं की असे अनेक सूर्यकांत येवले या व्यवस्थेत आहेत. हे सूर्यकांत येवले किमान महत्त्वाच्या राज्य सरकारच्या दृष्टीनं, सरकारच्या दृष्टीनं हे शेवटी जनतेची मालमत्ता आहे. चांगल्या महत्त्वाच्या जिथं खूप रिस्क आहे अशा ठिकाणी असे किमान चारित्र्यवान अधिकारी आले पाहिजेत. आणि येवलेंसारखे भ्रष्ट आणि सरकारी जमीन विकायला चटावलेले जे अधिकारी असतात, दुसऱ्याच्या घशात घालायला जे टपूनच बसले एवढा ते त्याच्याचसाठी इथं आणलेले असतात, अशा अधिकाऱ्यांपासून खरं तर चांगल्या पोस्टिंग, चांगल्या जागा, चांगली महत्त्वाची पदं राज्य सरकारनं बाजूला ठेवायला हवीत. ही पदं बाजूला ठेवायला हवीत म्हणजे हे अधिकारी त्या पदांपासून बाजूला ठेवायला हवेत. एकूण सूर्यकांत येवलेंनी जे काही प्रताप केले त्याला सूर्यकांत येवले तर जबाबदार आहेतच, मात्र ज्यांना म्हणजे येवलेंना ज्यांनी हे करायला लावलं त्यांच्यापर्यंत सरकार खरंच पोहोचणार का? कारण आज बघा अंजली दमानिया यांनी आज पुन्हा एक मागणी नव्याने केली आहे. त्या म्हणतात की जमीन सरकारी आहे त्यामुळे तुम्ही त्याचा दंड भरणा आणि मोबदला आणि ते काय गोष्टी म्हणताय त्यात काय अर्थ नाही आहे. जमीनच सरकारी आहे आणि सरकारची फसवणूक झाली म्हणून केवळ बाकीच्या कोणावरती गुन्हा दाखल करून भागणार नाही आहे, तर पार्थ पवारांवरती या विषयामध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी त्यांची आग्रही मागणी आहे. मला असं वाटतं की सरकार एक महिन्यात जी काय विकास खारगे साहेबांच्या अध्यक्षतेखाली जी काही समिती आहे त्या समितीनंतर अनेक गोष्टी बाहेर येणारच आहेत. मात्र सर्वसामान्य माणसाला सुद्धा असं वाटतं की अंजली दमाणीने आज जी मागणी केली त्याप्रमाणे की पार्थ पवारांवरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. मला असं वाटतं की सरकार या पुढच्या काळात याच्यावरती काय निर्णय घेतं याकडं आपल्या सगळ्यांचं लक्ष राहील. एकूणच या सगळ्या प्रकरणामध्ये आपण रोज रोज काय घडतंय, नवी डेव्हलपमेंट रोज काय होती याच्याकडे लक्ष ठेवून आहोत. त्याप्रमाणे आपण रोज या विषयावर बोलत राहू. आता इथंच थांबू. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.